रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपला भाग आहे देश भक्ती आणि देव भक्ती. आपल्या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. देश म्हणजे आपली भारत माता, आपली जी जन्मदात्री माता आहे, त्याच्यानंतर दुसरी माता आहे गोमाता. आपली माता जरी काही वारली, काही झालं तरी गोमातेच्या दुधावर आपण जगू शकतो, म्हणून ती एक आपली माता आहे, उपमाता म्हणूया. आणि तिसरी जी महत्त्वाची माता आहे ती म्हणजे भारत माता. भारत माता म्हणजे वसुंधरा, वसुंधारयती ती वसुंधरा, बहुरत्न आणि वसुंधरा ही पृथ्वी आपल्याला धारण करते. त्याच्यावर धनधान्य आणि इतर सगळ्या गोष्टी आपण उपजीविकेसाठी वापरतो आणि म्हणून ती आपली महत्त्वाची माता आहे. काही वर्ष ती पारतंत्र्यात गेली, तिच्यावर दुसऱ्याचं तंत्र चालत होतं आणि नंतर काही वर्षाने म्हणजे 78व्या आत्ता चालू वर्ष जे आपण साजरं करतो आहोत, तर आत्ता 78 वर्षापूर्वी आपल्या भारतीय सुपुत्रांना अशी जाग आली की अरे, आपलं स्वातंत्र्य आपल्याला मिळालं पाहिजे, आपली भारतमाता दुसऱ्याच्या परतंत्राने चालते आहे, आपले स्वतंत्र आपल्याला वापरता आलं पाहिजे आणि आपल्याला स्वातंत्र्यप्राप्ती झाली पाहिजे. आणि म्हणून सगळं भारतातली जनता हळूहळू हळू जागी झाली आणि काही जे वीर होते, तरुण होते, सगळे यच्चयावत लोक अगदी सगळे त्या परसत्तेच्या विरोधामध्ये तुटून पडले. आणि मग परसत्ता जी होती ती वेगवेगळ्या प्रकारे चिरडून टाकायचं. तर अशा काही सुपुत्रांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. त्याच्यामधल्या एका सुपुत्राची थोडक्यात कथा आपल्याला ऐकवणार आहे या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने. तर असे हे देशभक्त जे होते ना, तर ते देशभक्त त्यातला एक रामप्रसाद बिस्मिल. हा रामप्रसाद त्याला जेव्हा फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आणि दुसऱ्या दिवशी त्याला फाशी द्यायची होती, त्याच्या आदल्या दिवशी त्याचे आईवडील ते त्याला भेटायला आले आणि भेटायला आल्यानंतर आईने त्या रामप्रसादच्या चेहऱ्याकडे अगदी दयार्द्र कृपादृष्टीच्या नजरेने निहाळून पाहिलं, डोळ्यात डोळे घालून पाहिलं आणि सांगितलं, राम, मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी तो उद्या फाशी जात आहेस, ही मोठी गौरवाची बाब आहे. तो हसत हसत फासावर जा.
हे शब्द ऐकल्यावर त्या रामप्रसादच्या डोळ्यातून घळघळ घळघळ अश्रू यायला लागले. त्या आईने पाहिलं, अरे राम, हे मी काय पाहते आहे? तर तुझी वीरमाता मी आहे असं म्हणून घ्यायला मला लाज वाटायला लागली. तेव्हा रामप्रसाद म्हणतो, आई, हे अश्रू आहेत ना, हे आनंद अश्रू आहेत, दुःखाश्रू नाही आहेत. तुझे वाक्य उच्चारलंच ना की हसत हसत फासावर जा, अशी आई मला मिळाली. मी खरोखर भाग्यवान आहे, कृतार्थ आहे. तेव्हा पुढचा जर जन्म मला मिळाला तर अशाच आईच्या पोटी जन्म मिळाला पाहिजे. आणि म्हणून हे आनंदाश्रू माझ्या नेत्रावाटे आलेले आहेत. तेव्हा असा जो सुपुत्र की पुढचा जन्मसुद्धा अशाच आईच्या पोटी मिळावा, हा त्याचा शेवटचा इच्छेचा प्रकार होता. तसंच संत जे असतात ना, ते देवभक्त असतात, त्यांचं सर्वस्व देव असतो. जसं देशभक्तांचं सर्वस्व देव, त्याच्यासाठी हसत हसत फासावर जायची इच्छा असते. तर दुसऱ्या दिवशी रामप्रसाद जेव्हा फासावर चालला तेव्हा ते हसत हसतच गेला. भारत माता की जय, वंदे मातरम असं म्हणून हे स्वतः सुळावर हसत हसत गेले. धन्य ती वीरमाता आणि धन्य ते रामप्रसाद. सांगायचा मुद्दा की देशभक्तीचे असे प्राणपणाला लावून भक्ती करणारे असे कितीतरी वीर आपल्या त्या काळामध्ये झाले. त्यापैकी हे एक महान होते रामप्रसाद बिस्मिल. आणि दुसरा प्रकार, मी जे हे शीर्षक दिलेलं आहे देशभक्ती आणि देवभक्ती, तर देवभक्ती पण अशीच आहे की एकदा देवाला ते सर्वस्व अर्पण केलं ना की बस, जाग्रती स्वप्नी पांडुरंग आणि मग घेईन मी जन्म याजसाठी देव तुझे चरण सेवा साधावया. आम्हाला पुढचा जन्म याच्यासाठीच आम्ही घेऊ की तुझी चरण सेवा साधण्यासाठी. म्हणजे देवभक्त असो, देशभक्त असो, या दोन्हीपैकी आपण कुठला तरी एक भक्त झालंच पाहिजे आणि ते व्हावं, आपलं जीवन आनंदमय आणि सुखी होईल. एक वैदिक प्रार्थना म्हणूया आणि आपला हा आजचा भाग संपूया. सर्वेत्र सुखिनः सन्तो सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमवाप्नुयात्.
आपण स्वतंत्र झालो, आनंदी झालो आणि मग अशी शुभेच्छा व्यक्त केली पाहिजे की जे शास्त्रकारांनी आपल्या संस्कृतीने केलेली आहे. श्लोकाचा अर्थ असा आहे, सर्वे अत्र सुखिनः संतु. भारत देशामध्ये आपल्या या स्वातंत्र्यामध्ये पुढच्या वाटचालीत सर्व सुखी हो. सर्वे अत्र सुखिनः संतु, सर्वे संतु निरामयाः. सर्व आरोग्य संपन्न होवो. सर्वे भद्राणि पश्यन्तु, सगळे सुख पाहो, कल्याण पाहो. मा कश्चित दुःखमवाप्नुयात, कोणालाही दुःख होऊ नये अशी आपल्या संस्कृतीने, आपल्या भारतीय परंपरेने अशी प्रार्थना केलेली आहे. आणि या प्रार्थनेच्या बरोबरच आपला हा भाग संपत आहे. हा भाग इतरांना पाठवा, लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. आनंद घ्या, ज्ञान वाढवा. रामकृष्ण हरी.